आता आषाढी एकादशी येत आहे, मग ह्या आषाढी एकादशीनिमित्त घरोघरी सगळ्यांचे उपवास असणार, तर ह्या उपवासासाठीच खास असं साबुदाण्याचे नगेट्स ह्याची रेसिपी मी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. करायला सोपी आहे, खायला टेस्टी आहे आणि काहीतरी वेगळा पदार्थ म्हणून हा नक्की तुम्ही घरी ट्राय करू शकता. नमस्कार, मी उर्वी, पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नगेट्स बनवण्यासाठी इथे मी दीड छोटे वाटे एवढे साबुदाणे रात्रभर भिजत घातलेले आहेत. आता सकाळी इथे तुम्ही बघू शकता हाताने दाबूनसुद्धा छान साबुदाणा तुटला जातोय. आता ह्या साबुदाण्यामध्ये एक मोठा चमचा जिरं घातलेला आहे. आता त्यामध्येच मी एक मोठा चमचा एवढा कढीपत्ता बारीक चिरून घातलेला आहे, मिरची घातलेली आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा साखर घेतलेली आहे, एक मोठी वाटी एवढं दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि दोन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हातानेच त्याला व्यवस्थित असं सगळं स्मॅश करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित सगळं मिश्रण हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओत तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे आणि एक गोळा हातात जर तुम्ही बघितला ना बांधून तर गोळा छान असा बनलेला आहे, म्हणजे त्यामध्ये एक्स्ट्रा तुम्हाला काही घालायची गरज नाही. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे ह्याचे नगेट्स करून घ्यायचे आहेत. आता हे नगेट्स करून झालेले आहेत, तेलही छान कडकडीत तापलेलं आहे. आता मीडियम टू फास्ट गॅसवर हे सगळे नगेट्स छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता हे साबुदाणा नगेट्स आहेत ते दोन्ही बाजूने छान असे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. अगदी फ्लिप करत आपण दोन्ही साईडने नगेट्स छान तळून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओत बघू शकता आपले साबुदाणा नगेट्स छान दोन्ही बाजूने खरपूस असे तळून झालेले आहेत. आता ते टिश्यू पेपरवर काढून त्यातलं एक्स्ट्रा तेल जे आहे ते आपण निथळत ठेवणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहोत. आता हे छान छान क्रिस्पी असे साबुदाणा नगेट्स तुम्ही उपवासाच्या दिवशी उपवासाच्या चटणीबरोबर किंवा गोड दहीबरोबर हमखास खाऊ शकता. तर असे हे साबुदाण्याचे नगेट्स तुम्ही ह्या आषाढी एकादशीला नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ह्या आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तोपर्यंत मस्त मस्त राहा.